मंगळवेढ्यात स्मारक निर्मितीसाठी प्रभावीपणे कार्यरत असून लिंगायत समाजात जागृती केल्याबद्दल डॉक्टर बसवराज बगले यांना समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचं जीवनचरित्र जनमानसात रुजवण्यासाठी आणि मंगळवेढ्यात स्मारक निर्मितीसाठी प्रभावीपणे कार्यरत राहून लिंगायत समाजात जागृती केल्याबद्दल डॉक्टर बसवराज बगले यांना सोलापुरातील ड्रीम फाउंडेशन आणि यशोधन पतसंस्थेकडून बसवारूढ मठाचे मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी आणि तीर्थचे बसवराज स्वामीजी यांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. 10वी 12वी परीक्षेत यश प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि 1 जून हा जन्मदिवस असलेल्या शेकडो नागरिकांचा तसंच समाजातील उल्लेखनीय कार्य केलेल्या समाजसेवकांचा गौरव ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी आणि यशोधन पतसंस्थेचे अध्यक्ष काशीनाथ पुजारी यांच्या वतीनं करण्यात आला. या प्रसंगी माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, शिवपुत्र महास्वामी, बसवराज शास्त्री हिरेमठ, काशीनाथ भतगुणकी यांनी आपले विचार मांडले. समाजरत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर बसवराज बगले यांनी महात्मा बसवेश्वर महाराजांचे आचार विचार आणि संस्कार यातून समाजबांधवांमध्ये आपण व्यापक जागृती निर्माण केली असं सांगितलं. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, समाजसेवक श्याम धुरी, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संतोष पाटील, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल हत्तुरे, अरविंद भडोळे, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, माजी नगरसेवक विनोद भोसले, शिवानंद गोगाव, संगीता भतगुंडकी, वैशाली शहापुरे, शोभा स्वामी, शरणप्पा फुलारी, दत्तात्रय पाटील यांची उपस्थिती होती.